हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल, मजेत असाल आणि मी पण तुमची ताई एकदम ठीक आहे. तर एवढे सगळे बॉक्स बघून आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की मी आज तुमच्याबरोबर काय शेअर करणार आहे. तर माझ्याकडं जेवढे बांगड्या आहेत मी तेवढे तुम्हाला आज दाखवणार आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे सगळे माझे बांगड्यांचे बॉक्स आहेत, तर एक एक करून मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडं खूप प्रकारचे बँगल्स आहेत, म्हणजे काचेचे आहेत, मेटलचे आहेत, बेंटेक्सचे आहेत, खूप सारे आहेत. तर म्हणून तुम्ही सगळा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला मग न उशीर करता आपण आपल्या व्हिडिओला चालू करू. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे माझी सगळ्यात जी मोठी बँगल बॉक्स, बँगलची पेटी, बांगड्यांची पेटी आहे ना, ते दाखवणार आहे. तर ही आहे माझी बांगड्यांची पेटी. ही खूप बांगड्या ह्यात आहेत, मिक्स बांगड्या आहेत, काचेच्यासुद्धा आहेत अँड मेटलच्या पण आहेत आणि भरपूर भरपूर बांगड्या आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते, मी कधी घेतल्या होत्या ते पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. म्हणजे लग्नाच्या आधीच्या पण आहेत आणि लग्नाच्या नंतरच्या पण आहेत, ह्यात मिक्स बांगड्या आहेत. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्या एक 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 करून दाखवणार आहे. फर्स्ट बँगलचा हा सेट आहे, हा मेटलचा आहे आणि तो मी घरी तयार केला आहे. सगळ्या बँगल्स वेगवेगळ्या होत्या तर त्या मी सगळ्या एकत्र करून हा सेट तयार केला होता. हा I think लग्नाच्या नंतर, हा लग्नाच्या नंतरचाच आहे, हा मी घेतला होता. आणि हे काचेचे बांगड्या आहेत, हे पण मी सेट तयार केला आहे, पूर्ण काचेच्या बांगड्या आहेत ह्या. आणि हे साईडला जे कडे आहेत ना ते पण काचेचेच आहेत. हे 4चा सेट आहे मल्टी कलरमध्ये. हे पण खूप छान आहेत, म्हणजे मी डेली यूजला पण यूज करते, खूप छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण यूज करू शकतो. आणि हा सेट तर मला खरं खूप आवडतो. आता हे दोन्ही सेट जे आहेत ना ती मेटलचे आहेत दोन्ही पण.
आणि ही पण मीच तयार केलेलं आहे. मी काय करते, ज्यावेळेस आपण बँगल्स आणायला जातो ना त्यावेळेस कडे वेगळे घ्यायचे आणि बांगड्या वेगळ्या घ्यायच्या. हे पण बांगड्या हे काचेचे आहेत ग्रीनवाल्या, आणि हे जी सेट आहे ना तो मेटलचा आहे. ही बघा मल्टी कलर जो आहे ना तो मेटलचे बांगड्या आहेत. आणि हा जो माझा पूर्ण सेट आहे ना ग्रीन व्हाईट बँगल्स ते काचेच्या आहेत. तर मला सांगा तुम्हाला कोणता सेट जास्त आवडला. हा सेट आमच्या लग्नात म्हणजे आमच्यात लग्नात असे बांगड्या घालतात. ही माझ्या लग्नाच्या बांगड्या आहेत. ह्या बांगड्या बघून खूप चांगलं वाटलं. हे मी हैदराबादला गेलते ना त्यावेळेस हे आणले होते, तर तो सेट आहे हा, तिथल्या बांगड्या आहेत. हा पण सेट आहे, आपण थोडे थोडे करून मिक्स करून ह्यात काचेचे बांगड्या मिसळून घालू शकतो. खूप सुंदर दिसतो हा सेट घातल्यानंतर. मी तुम्हाला घालून पण दाखवते. बघा, थोडेसे बांगड्या घातल्या तरी पूर्ण हात फुल होतो, एवढा मोठा सेट आहे हा. हा पण तसाच आहे सेम त्याच्यासारखाच, पण हा पण खूप छान आहे. मी हा नाईटमध्ये शूट केला आहे त्यामुळं तुम्हाला एवढं नाही का छान दिसत नसेल, सॉरी बरं का, पण असं रिअलमध्ये बघितलं ना तर खूप छान दिसतंय. आणि खरं मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ह्यातल्या कोणत्या बांगड्या सगळ्यात जास्त आवडल्या. तर हा एक तसाच आहे गोल्डनमध्ये, हा पण एवढा सुंदर वाटतो ना, मला हा पण सेट खूप आवडतो. आणि ही जी बांगड्या बघते ना आत्ता तुम्ही स्क्रीनवर, ते लग्नाच्या आधीच्या बांगड्या आहेत, म्हणजे हे कडे ते अजून मी तसेच ठेवलेत, बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत ते पण. आणि हे माझे काचेचे बांगड्या आहेत, मी जास्त यूज नाही करत नाही का, एखादा कडाच घालते, जास्त बांगड्या मला आवडत नाहीत, पण मला खूप म्हणजे आवड आहे बांगड्या घेण्याची. मी सारखी बांगड्या घेत असते आणि कुठं जातानाच घालते, म्हणजे काही फंक्शन असला तर, नाहीतर जास्त वेअर नाही करत. हे पण काचेच्याच आहेत. हे बघा, हे बेंटेक्सचे आहेत, पण ह्याला पण 4-5 वर्ष होऊन गेली, हे आहे तसेच आहेत अजून, ह्याचं काहीही कलर वगैरे काही केलेला नाही आहे, खूप छान आहेत. अजून पण घातल्यावर खूप छान दिसतात. नक्की कमेंट करा तुम्ही सगळे की तुम्हाला कोणत्या बांगड्या आवडल्यात माझ्या. आणि डेली यूजसाठी मी असे कडे यूज करते की ज्याने आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे नाही का, म्हणजे खडे वगैरे पडणं असं काही नाही ना, त्यामुळं मी जास्त करून असेच यूज करते डेली यूजसाठी.
कडा तुम्हाला दाखवायचा राहिला होता, तो हा आहे. मला मम्मीनी लग्नाच्या आधी माझ्या घेऊन दिला होता, तर तो पण मी दाखवते. चला मग, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.